साक्षरता दिवस. दरवर्षी 8 सप्टेंबर हा दिवस जागतिक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संस्था युनेस्कोने 1966 साली हा दिवस जाहीर केला. यामागचा उद्देश म्हणजे निरक्षरतेविरुद्ध जनजागृती करणे आणि जगातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत शिक्षण पोहोचवणे हा आहे. साक्षरता म्हणजे फक्त वाचता लिहिता येणे एवढीच नसून स्वतःच्या आयुष्यात योग्य निर्णय घेता येणे आणि समाजात सन्मानाने जगता येणे ही खरी साक्षरता होय. एखादा समाज साक्षर झाल्यास त्याची प्रगती वेगाने होते. शिक्षणामुळे अंधश्रद्धा, गरिबी, बेरोजगारी अशा समस्या कमी होतात आणि लोकांमध्ये जागरूकता निर्माण होते. भारतामध्ये अजूनही काही प्रमाणात निरक्षर लोक आहेत. विशेषतः ग्रामीण भागात आणि गरिबीत राहणाऱ्या लोकांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते. म्हणूनच सरकारने सर्व शिक्षण अभियान, प्रौढ साक्षरता अभियान यांसारख्या विविध योजना राबवल्या आहेत. आज शिक्षणाचा अधिकार प्रत्येक मुलासाठी बंधनकारक केला आहे. मुलगी आणि मुलगा दोघेही समान हक्काने शिक्षण घेत आहेत, ही अभिमानाची बाब आहे. साक्षरतेमुळे व्यक्तीचे जीवन बदलते. शिक्षणामुळे आत्मविश्वास वाढतो, विचारशक्ती विकसित होते आणि व्यक्ती समाजात जबाबदार नागरिक म्हणून वावरते. शिवाय शिक्षण हे समानतेकडे जाण्याचे सर्वात मोठे पाऊल आहे. एखादा देश खऱ्या अर्थाने प्रगत होण्यासाठी त्याची जनता सुशिक्षित असणे अत्यंत गरजेचे आहे. आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात तर साक्षरतेशिवाय जीवनाची कल्पनाही करणे अवघड आहे. मोबाईल, संगणक, इंटरनेट यांचा वापर करण्यासाठी कौशल्य असणे आवश्यक आहे. त्यामुळे साक्षरतेशिवाय कोणत्याही क्षेत्रात प्रगती करणे अशक्य आहे. साक्षरता दिवस आपल्याला शिक्षणाचे महत्त्व पटवून देतो. प्रत्येकाने स्वतः शिक्षण घ्यावेच, पण इतरांनाही शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. खऱ्या अर्थाने साक्षरतेचा प्रसार झाला तर आपला देश नक्कीच विकसित व समृद्ध होईल. धन्यवाद.